सांगलीच्या आयर्विन पुलाला दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झाली. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस साली तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यांच्या हस्ते उद्घाटन झालेला आणि त्यांचेच नाव दिलेला हा आयर्विन ब्रिज म्हणजे स्थापत्यशास्त्राचा एक देखणा नमुना आहे. हा पूल अजूनही मजबूत आहे आणि त्याची बांधणीसुद्धा अप्रतिम आहे. राजे चिंतामणराव पटवर्धन यांच्या कारकिर्दीत हा पूल बांधला. या पुलाचे आर्किटेक्ट होते व्ही आर रानडे आणि मुख्य सल्लागार होते इंजिनियर व्ही एन वर्तक. या पुलास सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झाली तरीही हा पूल अजूनही मजबूत आहे. सांगली शहराच्या हितासाठी कृष्णा नदीवरील या पुलाची नितांत आवश्यकता होती. सांगलीच्या राजेसाहेबांनी या पुलाच्या निर्विघ्न बांधकामासाठी वैयक्तिक त्याग केला होता. या पुलामुळे सांगली व सांगलीवाडी येथील लोकांचे दळणवळणाचे होणारे हाल तर वाचलेच, पण पुण्या मुंबईची विशाल कवाडे या पुलामुळे सांगलीसाठी उघडी झाली. सांगलीचा व्यापार वाढला. एकोणीसशे एकोणतीसमध्ये आयर्विन पूल झाल्यानंतर सांगली नगरपालिकेची कक्षा पश्चिमेकडील भागात विस्तारली. नव्वदी पार केलेल्या पुलाचे आणि तो बांधणाऱ्याचे कौतुक. काम करणाऱ्यांनी आणि करवून घेणाऱ्यांनी प्रामाणिकपणा ठेवला तर काम आणि नाव दोन्हीही टिकते. कोयना धरणामुळे कृष्णा नदीला येणारे महापूर अलीकडे कमी झाले. एरवी अनेक महापूर या पुलाने अंगावर झेलले आहेत. सत्तर बहात्तर वर्षापूर्वी साडेसहा लाख रुपये खर्चून बांधलेल्या या पुलावर उभे राहिले की कृष्णा नदीच्या भव्य पात्राची विशालता जाणवते. पावसाळ्यात पुराचे पाणी वाढायला लागले की प्रत्येक सांगलीकर कौतुकाने पुलावर जाऊन खालच्या भव्य खांबावर पाण्याची उंची दाखवणारी दर्शिका आवर्जून बघून जातो. रांगोळी, फुगे आणि पणत्या लावून पुलाचा सत्त्याण्णवावा वाढदिवस सांगलीतील काही सजग मंडळींनी साजरा केला. पी डब्ल्यू डी, महापालिका अशा संस्थांनी पुढाकार घेऊन सांगलीचे वैभव म्हणून असे कार्यक्रम सार्वजनिकपणे करायला हवेत. पण सांगलीच्या दुर्दैवाने असे काही करावे, हा एक गावाचा कार्यक्रम व्हावा, त्यानिमित्ताने पुलाला रोषणाई करावी, पुलाखाली घाटावर स्वच्छता करावी, कित्येक दिवस सरकारी घाटावर पाईपलाईन फुटून पाणी वाया जात आहे ते थांबवावे, असे काही चांगले करू वाटणारे अधिकारी इथे नाहीत.
आता जरी दुसरा समांतर पूल नदीवर बांधण्यात आला असला तरी या आयर्विन ब्रिजचे सांगलीकरांच्या मनातील स्थान अढळ राहील. इतकी भावनिक गुंतवणूक त्यांची या पुलाबाबतची झालेली आहे. पावसाळ्यात ऐनपुराच्या वेळी होणाऱ्या पोहण्याच्या आणि होड्यांच्या शर्यती हे एक सांगलीचे खास आकर्षण झाले आहे.